Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे वाजले सकाळचे 6 आणि बाहेरचा व्ह्यू दाखवते. बारीक बारीक अगदी पाऊस चालू होता आणि इतका गारठा सुटलाय ना आता, आता अजिबात असे म्हणजे बाल्कनीत वगैरे उभंच राहिलं जात नाही. तर सकाळी सकाळी खूप छान असं फ्रेश वाटत होतं. म्हटलं चला बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवावा. आणि आज की नाही श्रावण महिन्यातला पहिला श्रावण सोमवार आहे बरं का. तर आज काही आपल्याला टिफिन वगैरे म्हणजे आहेत, पण उपवासाचंच द्यायचं आहे आणि राजला तर आज सुट्टीच होती, त्यामुळे राजचा काही टिफिन नव्हता. तर म्हटलं चला रात्रीच ना बीट किसून दिलं होतं दीदीने, कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तिला म्हटलं बाई रात्रीच किसून दे म्हणजे सकाळी मला घाई होणार नाही. आणि मस्त फ्रीजमध्ये ठेवला होता मी बंद डब्यात. आणि त्यानंतर म्हटलं चला आता इकडे ना बीटचा हलवा करूया, पण हलव्यापेक्षा म्हटलं लाडूच करून टाकते. तर इकडे आता याच्यामध्ये ना तूप घातलंय पातेल्यात आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आवडीचे ड्रायफ्रुट्स घालायचे, आपल्याला जसे लागतील तसे. आणि वरून आपल्याला बीट घालायचं आहे, त्यानंतर साखर घालायची वाटीभर. आणि म्हटलं चला ते होईपर्यंत इकडे आता साबुदाणे पण काढून घेते, दीदीला करून द्यायचं होतं मला. आणि थोडंसं ते शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे याचं खोबऱ्याचा किस घालायचा आपल्याला आणि छान असं परतून घ्यायचं आणि पुन्हा 2-3 मिनटं शिजून घ्यायचं आहे. इकडे आता साबुदाणा पण रेडी करून घेतला मी, छान असं शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून म्हटलं टिफिनला देता येईल म्हटलं. तर इकडे आता ना म्हटलं चला आपण आता फ्रेश वगैरे होऊन जाऊया आणि त्यानंतर मग लाडू वळायला घेऊया म्हटलं थोडं गार झाल्यावर. तर आता इकडे म्हटलं चला फ्रेश झाले होते मस्त आणि आता इकडे देवपूजा करून घेते. तर आज लवकरच उठलेली होती म्हटलं ना सकाळी सकाळी आपण मस्त मंदिरात वगैरे पण जाऊया म्हटलं आणि दुपारून मग पूजा करता येईल घरच्या देवांची आणि पिंडीवर बेलपत्र वगैरे वाहता येईल म्हटलं. कारण मंदिरात ना की एवढं काही म्हणजे असं शांततेत पूजा नाही करता येत, सगळेजण घाई गडबड आणि सगळ्यांनाच पूजा करायची असते, मग असं गोंधळ होऊन जातो. तर मला फक्त दर्शन निवांत घ्यायचं होतं म्हणून मग लवकरच जाणार होते मी. तर आता इकडे बघा हे बीटचं जे आपण करून ठेवलं होतं ना हलवा, तो आता गार झालाय मस्त, त्याचे लाडू वळून घेते मी. त्यामध्ये ऑलरेडी काजू बदाम वगैरे घातलेले होते म्हणून काही वरून काही लावायची गरज नाही आपल्याला. तर ते असे वळून घ्यायचे मस्त आणि छान लागतात आणि टिकतातही भरपूर दिवस. तर त्यामुळे करून घेतलं इकडे आणि म्हटलं चला आता आपला टिफिन रेडी झालेला आहे. म्हटलं दीदीचा टिफिन पॅक करून दिला एका बाजूला, साबुदाणा दिलाय मोठ्या डब्यात. त्यानंतर आता छोट्या टिफिनमध्ये मी तिला बीटचे लाडू देणार आहे. आणि खरं सांगू का, तिच्या मैत्रिणींना ते इतके आवडले ना बीटचे लाडू, काय सांगू तुम्हाला. घरी आल्याबरोबर म्हटले की मम्मा खूपच आवडले होते मैत्रिणींना लाडू म्हणून. म्हटलं ठीक आहे चला. तर तिला दिले 3-4 लाडू टिफिनला आणि बाकीचे मग आम्हाला राहू दिले. म्हटलं आम्हाला उपवास सोडायला कामी येतील. त्यानंतर म्हटलं चला देवपूजा वगैरे केली, त्यातनं मस्त गुलाबाचं फूल निघालं होते, म्हणजे 2 होते, एक देवाला दिलं मी लक्ष्मी मातेला आणि एक मी घेतलं. म्हटलं चला आज ना मस्त गुलाबाचं फूल वगैरे लावून घेऊया म्हटलं, जरा वेगळं काहीतरी आणि फ्रेश वाटतं. तर बघा असं काही लावलं होतं मी. आणि राज पण येणार होता, त्याला सुट्टी होती. तर झालं असं ना की बाहेर झाला जोरात पाऊस सुरू. म्हटलं तर पायी जायचं की गाडीने जायचं, तेच आमचं चाललं होतं. तर आम्ही शेवटी गाडीनेच निघालो. तर गेलो आम्ही मस्त दुर्वांची माळ वगैरे घेतली, त्यानंतर बाप्पांचं दर्शन घेतलं आणि दीदीने पण दर्शन घेतलं. आणि मग निघालो घरी. कधी कधी तर एकदा जाणं होत नाही मंदिरात आणि आज तर दोन दोनदा मला जायला मिळालं. एकदा दीदीला नेलं, एकदा सकाळी मी राज आणि मी सोबत आम्ही येऊन गेलो होतो. तर म्हटलं चला, दीदीला सोडलं तिच्या स्टॉपला आणि त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर मग आहोंचा टिफिन, पण मग आहो म्हटले की टिफिन वगैरे काय मला देऊ नको, आज मी खाऊनच जाणार आहे, कारण त्यांना ना गार झालेले साबुदाणे अजिबात आवडत नाही. मग मस्त इकडे फराळ वगैरे करून घेतलं त्यासोबत. मग आज जास्त काही केलेलं नव्हतं आणि कारण ना संध्याकाळी सोडवायचा असतो हा उपवास, तर म्हटलं जास्त नको करायला, उगाच मग ते पोट अगदीच भरल्यासारखं होऊन जातं. फराळ वगैरे केला, आहो निघाले ऑफिसला आणि त्यानंतर माझी दुपारची कामं. तर कपड्यांचं ना म्हणजे पावसाचा एवढा कर झालाय ना की कपडे कितीही वाळवा, पण कसं आहे ना की कपडे पूर्ण कोरडे झाल्याशिवाय ना त्यांचं अजिबात म्हणजे ते कपाटात वगैरे पण ठेवता येत नाही, त्यांचा कुबट वास वगैरे येतो. म्हटलं चला हे जे माझं एक्स्ट्राचं स्टँड आहे ना ते मी इकडे ठेवून देते बाल्कनीत कोपऱ्यात. तर म्हटलं चला तेच त्यावर आता आता बाकीचे कपडे वाळत घालूया, कारण बाहेर इतकी हवा चालू आहे ना जोरदार, तर त्यामुळे कपडे पण पटकन वाळतील म्हटलं. तर म्हणून मग इकडे आता बाल्कनीत लावून देते, म्हणजे मग पटकन वाळले की काढून ठेवता येतील कपाटात. एक्स्ट्राचे दोन दोन तीन तीन जोड अगदी वरती कपड्यांचे निघाले आणि त्यामुळे इतका राडा होतो ना कपड्यांचा. स्टडी रूम तर माझा म्हणजे असा स्टोर रूम सारखाच झाला आहे असं समजा. म्हणजे मग कपडे कपडे मला अजिबात आवडत नाही ते सोफ्यावर आणि खूप जमा होऊन जातात. तर म्हटलं चला सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे पण घालून घेऊया आणि आवरून घेऊया म्हटलं. त्यानंतर मग मला ना पूजा करायची होती संध्याकाळी, बेलपत्र वगैरे पिंडीवर वाहायचे होते आणि तेच आता माझं इकडे चाललं होतं. तर आसन वगैरे टाकून घेतलं, पाट टाकलं. त्यानंतर आता मग सगळी पूजा मांडून घेते मी. पूजा म्हणजे फक्त आपल्याला महादेवांचीच सेवा करायची असते आजच्या दिवशी आणि निवांत असं बसून पूजा केली ना की चांगलं असतं. आणि असंही मला ना म्हणजे आवडतं श्रावण सोमवार असला का करायला. तर म्हटलं चला आज मस्त निवांत पूजा करूया मंदिरात, तर आपण सकाळीच जाऊन आलेलो आहोत. आता भर दुपारी वगैरे पण आपल्याला करायची नसते पूजा, मग एकतर संध्याकाळी करा किंवा मग सकाळीच लवकर करा. तर सकाळी तर माझी इतर कामं तुम्ही बघितलेच आणि त्यामुळे म्हटलं चला संध्याकाळीच करूया निवांत. आणि मग आता इकडे तामण घेतले, त्यामध्ये तांदूळ घातले मूठभर आणि त्यावर पिंड आहे तर ती ठेवली. आणि पिंड ही देव्हाऱ्यातलीच पिंड आहे माझी आणि तीच मग आता मी ठेवली पूजेसाठी. त्यानंतर म्हटलं चला दिवा वगैरे लावून घेऊया, मस्त धूप वगैरे लावूया आणि एकदाची मग पूजा करून घेऊया म्हटलं. तर मी बेलपत्र पण आणले होते आदल्याच दिवशी, 108 बेलपत्र मी आणलेले होते. तर तुम्ही ना इथे जा ज्या दिवशी आता म्हणजे श्रावण सोमवार आहे त्या दिवशी जर का आपण घ्यायला गेलो तर अजिबात बेलपत्र मिळत नाही, आपल्याला आदल्या दिवशीच आणून ठेवायला लागतात.
आता इकडे धूप वगैरे पण लावून घेतलं आणि इकडे धूपदाणी पण ठेवली. म्हटलं चला तुम्हाला दाखवावी. तर ही जी धूपदाणी आहे ना ती मीच रंगवून घेतली बरं का, नाहीतर आपली अशी आपण घ्यायला गेलो ना की ते लाल कलरमध्येच मिळते, पण हिला मी रंगवून घेतली.
त्यामुळे मग मी आदल्या दिवशीच आणून ठेवले होते. म्हटलं दुसऱ्या दिवशी आपल्याला घाई गडबड होणार नाही. तर इकडे आता तेच म्हटलं चला पूजा करून घेऊया पटकन आता.
याचा सुद्धा व्हिडिओ टाकला आहे, नक्की बघा तुम्ही जाऊन, चॅनलवरच आहे लॉंग व्हिडिओ.
तर इकडे आता मी पिंड ठेवले, मूठभर तांदूळ टाकले, त्यावर महादेवांची पिंड आणि त्यानंतर आधी की मी दुधाचा अभिषेक करायचा राहिलाच म्हटलं तो करून घेऊया आणि मग म्हणून इकडे काढले दुसऱ्या भांड्यात आणि दुधाचा अभिषेक करून घेतला. आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला जेवढ्या वेळा करायचा आहे तसं करून घ्यायचं, आता 11 वेळा, 5 वेळा किंवा मग 21 वेळा आपल्या आवडीनुसार. तर इकडे आता मी 11 वेळा करून घेते अभिषेक आणि त्यानंतर मग पाण्याने स्नान घालणार आहे पिंडीला आणि त्यानंतर मग आपण बेलपत्रांची पूजा करून घेणार आहेत. तर खूप काही असं मला जास्त माहिती नाही आहे, पण आई जेवढं करायची आणि जेवढं मी बघितलंय आणि असंही आता आपल्याला बऱ्याच ठिकाणी अशी माहिती मिळून जाते की आपण बेसिकशी अशी पूजा कशी करावी श्रावण सोमवारी, तर ती आपण बघू शकतो आणि त्याप्रमाणे करू शकतो. खूप जास्त काही मला माहिती किंवा वेगळं काही सांगणार आहे असं काही नाही बरं का. मला आवडतं करायला आणि तुम्हाला सांगते ना, हे असं केल्याने घरामध्ये इतकं छान सकारात्मक वातावरण होऊन जातं ना आणि इतकं छान आपल्याला मनशांती मिळते ना ह्या गोष्टी केल्यानंतर. तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे हीच नाही पण कुठलीही पूजा करायला घ्या तुम्ही, त्यावेळेस अगदी प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं. मनात अजिबात वेगळे काही विचार येत नाही, शांत डोकं होऊन जातं आपलं आणि घरात सुद्धा मस्त असं वातावरण राहतं. त्यामुळे मला हे करायला आवडतं आणि म्हटलं चला इकडे आता बेलपत्र वगैरे वाहून देते मी आणि तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा बरं का. इकडे आता आपली पूजा संपन्न झालेली. त्यानंतर धोत्र्याचं जे फूल असतं ना ते सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि महादेवांसाठी ते पण वाहून दिलं. त्यानंतर एक पिवळं फूल वाहून दिलं महादेवांना आणि वरून आपण मूठभर तांदूळ घालायचे आहेत महादेवांवर आणि आपली पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर आजची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा बरं का आणि अजून काय जास्तीचं करता येईल किंवा आपण करू शकतो तेही मला सांगू शकता तुम्ही कमेंट्समध्ये. तर मनोभावे आपण हात जोडायचे देवाला आणि मस्त अशी आपली पूजा झालेली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी हे बेलपत्र वाहून दिलेलंच होतं, त्यातलंच मी एक घेतलेलं आहे आणि ते मी शेवटी खाऊन घेत असते. आणि त्याचं एक सायंटिफिक रिझनसुद्धा असतं, या दिवसात खाल्लेलं चांगलं असतं, आपल्या शरीरात चांगलं बेनिफिट मिळतं, रोगप्रतिकार क्षमता आपली वाढते, त्यानंतर स्वास्थ्य आपलं हृदयाचं चांगलं राहतं आणि अँटीऑक्सिडंट भरपूर आहेत, पोषक तत्व भरपूर आहेत त्यामध्ये, त्यामुळे आपण खाऊ शकतो हे बेलपत्र. तर त्यानंतर आपली पूजा वगैरे संपन्न झालेली आहे. मस्त धूप आणि दिव्या लावून घेतलेला होता आपण आणि संध्याकाळचं आता रुटीन आपलं. तर म्हटलं चला आता उपवास सोडवायला लागणार आहे, तर स्वयंपाकाला लागले. आणि काही नाही तर आम्हाला ना रात्रीचं ना वरण वगैरे जर का खाल्लं तूर डाळीचं वगैरे किंवा मिक्स जरी करून केलं मी, पण रात्रीचं यांना ना आहो म्हणजे आहोंना ना ॲसिडिटी होते, त्यामुळे म्हटलं चला साधंच काहीतरी भाजी पोळी भात असं करूया म्हटलं. तर इकडे काय मग मिक्स मटकीची उसळ आणलेली होती मी आणि तीच मी आता इकडे कढईमध्ये टाकून दिली होती. म्हटलं तर शिजवून घेऊया तिला आणि एका बाजूला भातासाठी कुकर पण लावला होता. तर पाणी गरम होईपर्यंत म्हटलं चला ह्या कुकरमधली भांडी थोडीशी लावून देऊया, कारण एक काम करत असताना दुसरं काम आवरून घेतलं ना की बरं वाटतं, जरा मोकळं होऊन जातं. आणि संध्याकाळचं तर अजूनच वैताग येतो. जसं जसं घड्याळचा काटा पुढे जातो ना तर संध्याकाळी ना फार झोप लागायला लागते मला, कारण सकाळी लवकर उठायला लागतं. त्यामुळे मग मला ना संध्याकाळी खूप लवकर झोप येते. लवकर म्हणण्यापेक्षा कितीही लवकर आवरलं ना तरी माझा 11 वाजेच्या आत कधीच आवरून होत नाही. आणि सगळ्या गोष्टी आहोंचं सगळं व्यवस्थित करून, मुलांचं करून आणि मला किचनमधून निघायलाच 11 वाजतात.
त्यामुळे ना किती लवकर स्वयंपाक करा, किती लवकर सगळं क्लिनिंग करून ठेवा, पण आमच्याकडे ना अहो खूप उशिरा जेवतात 9:30-10पर्यंत. त्यामुळे मग मला कामांना खूपच लेट होत असतं. कारण कसं असतं ना की त्यांना वाढवून दिल्याशिवाय आणि किचन ओटा सगळं क्लीन केल्याशिवाय मला झोपायला जाताच येत नाही सगळ्या गोष्टी. आणि अजून जर का त्यांना काही हवं असेल ते पण द्यावं लागतं. मग त्यानंतरच मग मी मोकळी होत असते झोपायला जायला. आणि जर का बेडरूममध्ये येऊन गेली मग सारखा आवाज देणं चाललेलं असतं. त्यामुळे मला माझं नेहमीचंच झालं आहे ते की सगळं आवरून झाल्यावरच मग आपण जायचं किचनमध्ये. तर म्हटलं चला आता इकडे कणिक वगैरे पण करून घेऊया तोपर्यंत. आणि आता भात लावायचा होता मला तांदूळ, तर मग मी त्यामध्ये मीठ वगैरे घातलं, थोडंसं तेल घालायचं असतं, पांढरा शुभ्र भात येतो. आणि अजूनच छान पाहिजे असेल ना थोडासा टेस्ट पण येतो, म्हणजे लिंबू पिळून द्यायचा अर्धी लिंबाची फोड, त्यामुळे पण भात छान पांढरा शुभ्र येतो. तर म्हटलं चला, आणि असं ना ऐन वेळेला तेल संपलं ना या छोट्या डब्यातलं तर मला फार वैताग येतो काढायला. तुम्हाला पण येतो का मला सांगा बरं का ना. तर आता इकडे तेल वगैरे पण काढून घेतलंय मोठ्या बरणीतनं आणि म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. सगळा स्वयंपाक आवरेपर्यंत बराच वेळ झाला होता, मला 9 वाजत आले होते. थोडंसं लेटच केला होता. आणि काय झालं ना, आज माझा ना मोबाईलच इकडे खाली पडला आणि म्हटलं बापरे, बरं काही फुटला वगैरे नाही म्हटलं. तर कसं असतं ना की प्रत्येक वेळेला मी स्टँड लावतच नाही. माझ्याकडे आहे ट्रायपॉड छोटा, पण मी कधी लावत नाही तो जास्त. ज्यावेळेस गरज असेल तेव्हाच लावते. कारण माझा किचनचा अँगल असा आहे ना की मी प्रत्येक ठिकाणी मोबाईल ठेवून छान असं शूट होऊन जातं माझं. आत्तापर्यंतचे बरेचसे व्हिडिओ जे किचनमधले मी दाखवते ना, तर मी ट्रायपॉड जास्त वापरत नाही. जेव्हा गरज असेल तेव्हाच वापरते मी, कारण खूप वेळ खाऊ प्रोसिजर असते ती. प्रत्येक वेळेला ट्रायपॉडला लावा काढा, खूप वेळ जातो त्याच्यामध्ये आणि तितका वेळ गेला ना मग बराच वेळ होऊन जातो अजून, म्हणून मग मी ट्रायपॉड लावत नाही. पण आज ना माझा मोबाईल थोडक्यात वाचला, म्हणजे पडता पडता वाचला असं समजा. पडला होता तो खाली, पण खाली नेमका माझा नॅपकिन होता हात पुसायचा आणि त्यामुळे त्याला काही झालेलं नव्हतं. तर म्हटलं ठीक आहे चला, नाही तर चांगलाच आज पहिला श्रावण सोमवार चांगलाच गाजला असता आणि चांगलंच हे झालं असतं म्हटलं आता आरडाओरड काहीतरी, पण काही झालं नाही. शांततेत ते काही त्यांना समजलंही नाही तिकडे हॉलमध्ये. इकडे माझा मोबाईल मी व्यवस्थित ठेवून घेतला पुन्हा आणि म्हटलं चला पुढचं शूट दाखवूया. इकडे मस्त मटकीची भाजी रेडी झालेली आहे, चमचमीत अगदी झणझणीत. आणि त्यासोबत भात केलाय, पोळी केली आहे. तर असा काही आपला हा श्रावण सोमवार आता आपण सोडवणार आहोत. आणि गोड म्हणाल ना तुम्ही तर बीटचे जे लाडू होते ना तेच मी घेणार होती. तर इकडे लोणचं, कांदा, त्यानंतर मिरचीचा ठेचा पण घेतलाय, चपाती, भात आणि भाजी, असं आपलं काही ताट तयार झालेलं आहे. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.